नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Journalist-A1 या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे पद्मिनी देशमुख आणि आजचा आपला विषय आहे संज्ञापन किंवा संवाद. संज्ञापनशास्त्र किंवा संवादशास्त्र आपण पत्रकारितेचा अभ्यास करीत असताना शिकत असतो, कारण तर संपूर्ण पेपर या संवादशास्त्राचा किंवा संज्ञापनशास्त्राचा आपल्या अभ्यासक्रमासाठी ठेवलेला आहे. तर पूर्वीच्या काळी लोक विशिष्ट खाणाखुणा, चिन्ह, प्रतीक, ध्वज, पताका, ध्वनी, नक्षीकाम, चित्र यांच्या माध्यमातून संवाद साधत असत आणि योग्य संदेश योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचं काम केलं जात असत. हळूहळू काळ बदलत गेला आणि संवादाच्या साधनामध्ये सुद्धा प्रचंड बदल होत गेला आणि आज तर तंत्रज्ञानाचा वापर करून संवाद साधताना आपण सर्वजण भाग बनलेला आहोत. तर संवाद म्हणजे काय किंवा संज्ञापन म्हणजे काय हे समजून आपण घेणार आहोत. मनुष्य अगदी जन्माला आल्यापासून ते मृत्यूपर्यंत संवाद साधत असतो. आपला सतत संवाद हा चालू असतो. कधी कधी व्यक्ती स्वतःशी संवाद साधतो, कधी कधी एक दुसऱ्यासोबत संवाद साधला गेला जातो, कधी कधी समूहामध्ये संवाद साधतो आणि कधी कधी जनसंज्ञापनसुद्धा आपण साधत असतो, करत असतो. तर संज्ञापन म्हणजे काय किंवा संवाद म्हणजे काय याविषयी थोडक्यात परिचय करून देणारा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये एकंदरीत तज्ज्ञांनी सांगितलेल्या 5 व्याख्यांचा समावेश मी केलेला आहे आणि संज्ञापन म्हणजे काय ही संकल्पनासुद्धा स्पष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया पुढील प्रमाणे.
संज्ञापनाची संकल्पना. संज्ञापनास संप्रेषण, समनियोग, संभाषण, संवाद अशा विविध नावाने ओळखले जाते. पत्रकारितेचा अभ्यास करीत असताना संज्ञापन असा शब्द वापरला गेला आहे. महाराष्ट्रातील विविध विद्यापीठांमध्ये हा शब्द असाच वेगवेगळ्या नावाने वापरला गेला आहे, परंतु मुळात ही संकल्पना संज्ञापन अशीच आहे. मराठीत संज्ञापनाची फोड ही पुढीलप्रमाणे केली आहे. संत अधिक ज्ञापन म्हणजे संज्ञापन होय. सं याचा अर्थ आहे संपूर्ण आणि ज्ञापन याचा अर्थ आहे जाणून घेणे, म्हणजेच संपूर्ण जाणून घेणे म्हणजे संज्ञापन होय. प्रथम स्वतःला जाणून घेणे, समजून घेणे, स्वतःला समजलेले दुसऱ्याला सांगणे, आपण सांगितलेले दुसऱ्याला समजणे किंवा आकलन होणे, त्याबद्दल दुसऱ्याने प्रतिक्रिया देणे म्हणजे संज्ञापन होय.
संज्ञापनाचा अर्थ कम्युनिकेशन. कम्युनिकेशन या इंग्रजी शब्दाची उत्पत्ती लॅटिन भाषेतील कम्युनिस आणि लॅटिन क्रियापद कम्युनिकेर या शब्दापासून झाले असून त्याचा अर्थ सामायिक किंवा सहभागी होणे होय. टू मेक कॉमन आणि टू मेक शेअर असा आहे. कम्युनिस हा शब्द मुळात लॅटिनमधील कम्युनिटास या शब्दाच्या जवळचा आहे. त्याचा अर्थ सारखेपणा, समत्व स्थापन करणे असा होतो. संज्ञापनाच्या व्याख्या, डेफिनेशन ऑफ कम्युनिकेशन. ऑक्सफोर्ड विद्यापीठ शब्दकोशाप्रमाणे संज्ञापन म्हणजे एका संदेशाचे स्थलांतर किंवा संदेशाचे प्रसारण करणे होय. Communication means transfer or conveying of message. Number 2, Shannon आणि व्हीवर यांच्या मते संज्ञापन म्हणजे एका मनाचा दुसऱ्या किंवा दुसऱ्याच्या मनावर होणारा प्रभाव किंवा परिणाम होय. Communication means a process of one mind affecting another. Number 3, John Fiske यांच्या मते संज्ञापन ही मानवाची एक कृती आहे. त्या सर्वजण ओळखतात, परंतु फार कमी जण त्याची समाधानकारकपणे व्याख्या करू शकतात. नंबर 4, प्रोफेसर सिंग, जेव्हा माणूस संज्ञापन करतो त्यावेळी तो त्याचे स्वतःचे ज्ञान, दृष्टिकोन, कल्पना लिहून किंवा बोलून दुसऱ्याला देतो, घेतो आणि सहभागी होतो. नंबर 5, न्यूमन आणि सुमेर, संज्ञापन म्हणजे वस्तुस्थिती, कल्पना, मते किंवा भावना यांची एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीसोबत किंवा त्यापेक्षा अधिक लोकांसोबत केलेली अदलाबदल होय. Communication is the exchange of facts, ideas, opinions or emotions by two or more person.
विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आपण संवाद म्हणजे काय त्याच्या विविध व्याख्या सविस्तरपणे पाहिलेल्या आहेत. संज्ञापन म्हणजे काय तेही आपण समजून घेतलेलं आहे. अगदी साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये कल्पना स्पष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर संवाद म्हणजे काय हे आपणाला समजून आल्यानंतर संवादाची प्रक्रिया, संवादाचे प्रकार, संवादाचे कार्य याविषयी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. तोपर्यंत इकडे तिकडे पाहत राहा, निरीक्षण करीत राहा, प्रचंड वाचन करीत राहा आणि खूप लिहित राहा. धन्यवाद.